1 ते 9 या अंकाची ओळख करून घेतल्यानंतर आता आपल्याला 0 या अंकाची ओळख व लेखन कशा पद्धतीने करतात ते या ठिकाणी पाहायचं आहे. पहा, हे चित्र पहा. या चित्राचं निरीक्षण केल्यानंतर पहिल्या चित्रामध्ये जी फुलदाणी आहे या फुलदाणीमध्ये किती फुले आहेत? 2 फुले आहेत. आता पहा, सलोनीने ही 2 फुले काय केली? बाहेर काढली. काय केली सलोनीने? 2 फुले बाहेर काढली. पहा, आता तिसऱ्या चित्रामध्ये पाहिलं तर आता या फुलदाणीमध्ये एकही फूल शिल्लक राहिलेले नाही, म्हणजेच फुलदाणीमध्ये 0 फुले राहिलेली आहेत.
आता पहा.
आपण दुसरं एक आणखी चित्र पाहूया. या चित्रामध्ये पहा, एका बरणीमध्ये 5 बिस्किटे या ठिकाणी ठेवलेली आहेत. आता काय केलेलं आहे, शुभमने ही 5च्या 5 बिस्किटे या ठिकाणी काय केलेली आहेत, येऊन खाल्लेली आहेत. आता पहा, या बरणीमधील 5 बिस्किटं खाल्ल्यानंतर काय झालेलं आहे, बरणीमध्ये एकही बिस्किट शिल्लक राहिलेलं नाही. पहा, म्हणजेच या ठिकाणी 0 बिस्किट या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहेत. पहा, आता काय करूया आपण, 0 या अंकाची ओळख करून घेताना आणखी एक पहा आपण गमतीदार चित्र पाहू. हे ताट आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलेलं असेल. या ताटामध्ये पहा, आता मी एक लाडू ठेवलेला आहे. पहा, आता अनेक लाडू ठेवलेले आहेत, 2 लाडू या ठिकाणी झालेले आहेत. आता पहा, आणखीन एक मी लाडू ठेवलेला आहे. सगळे मिळून लाडू किती झालेले आहेत आता? 3. आता पहा, आणखीन एक मी लाडू या ठिकाणी ठेवलेला आहे. सगळे मिळून लाडू जर मोजले तर होतील 4. आता हे लाडू मी काय करणार आहे, एक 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 खाणार आहे. पहा, एक लाडू खाल्ला मी, दुसरा लाडू खाल्ला, पहा तिसराही खाल्ला आणि या ठिकाणी चौथाही लाडू मी खाल्ला. आता पहा, ताटामध्ये किती लाडू शिल्लक राहिलेले आहेत? काहीच नाही. म्हणजे जे 4 लाडू होते ते 4 लाडू खाल्ल्यानंतर ताटात काहीच शिल्लक राहिलेलं नाही. काहीच नाही म्हणजे 0. पहा, काहीच नाही म्हणजेच 0. आता पहा, हा 0 अशा पद्धतीने लिहिला जातो. तर पहा, आपण 0 हा अंक विविध उदाहरणाद्वारे पाहिलेला आहे. लक्षात आला असेल तुमच्या, काहीच नाही म्हणजेच याचा अर्थ काय होतो, 0. पहा, आता आपण 0 हा अशा पद्धतीने असतो. आता हा 0 आपण पाहिल्यानंतर या शून्याचं पहा लेखन कशा पद्धतीने केलं जातं ते आता आपण पाहूया. पहा, काहीच नाही म्हणजेच काय असतो, 0 असतो. आपण हे पाहिले. पहा, आता शून्याचं काय करायचं आहे आपल्याला, लेखन करायचं आहे. पहा, हा 0 आहे, याचं लेखन अशा पद्धतीने केले जातं. पहा, पुन्हा एकदा पाहूया आपण, हा 0 आहे आणि या शून्याचं लेखन अशा पद्धतीने केलं जातं. पहा, अशा पद्धतीने आपल्याला 0 हा अंक समजून घेता येईल.